आताची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. मुंबई APMC मसाला मार्केट संचालकांकडून आज 9 जुलै रोजी दुपारी 2:30 वाजता APMC प्रशासकीय इमारतीवर मोर्चा काढण्यात येणार आहे. व्यापाऱ्यांना देखील या मोर्चाविषयी सोशल मीडियाद्वारे कळवण्यात आले आहे. या मोर्चामध्ये मार्केटच्या विकास कामांसह खड्डे, रस्ते असे 11 मुद्दे ठेवण्यात आले आहेत. मात्र आम्ही तुम्हाला सांगणार आहोत या मोर्चा मागचे खरे कारण काय. APMC news डिजिटलने वारंवार अनधिकृत बदाम कारखाने, बारदानांचे कारखाने तसेच विंगमध्ये पॅसेज व धक्क्यावर अनधिकृत व्यापार अशा विविध प्रश्नांवर बातमी केल्यानंतर मुंबई APMCचे सचिव PL Khandagale यांनी याची दखल घेत बदामच्या कारखान्यांवर कारवाई केली आहे. मागील 6 दिवसांपासून हे कारखाने बंद करण्यात आले आहेत. त्यामुळे सदर मोर्चा विकास कामांसाठी नसून अनधिकृत बदाम आणि बारदानांचे कारखाने नियमित करण्यासाठी काढण्यात येणार असल्याचे बोलले जात आहे. 1.5 वर्षांपूर्वी मुंबई APMC प्रशासनातर्फे जवळपास 4 कोटी रुपयांच्या रस्ते, गटारे, धक्के व ड्रेनेज लाईन यांसारख्या कामाची मंजुरी करण्यात आली होती. त्यावेळी मसाला मार्केटच्या संचालकांनी या कामावर आक्षेप घेतला होता. त्यामुळे ही विकास कामे रखडल्याचे व्यापाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. मार्केट संचालकांच्या हलगर्जीपणामुळे मागील 4 वर्षांपासून मार्केट पाण्यात व खड्ड्यात गेल्याचे सांगण्यात येत आहे. तसेच मार्केटमध्ये जवळपास 70 ते 80 गोदाम, पॅसेज व धक्क्यांवर अनधिकृत किरकोळ व्यापार सुरू असल्याचे दिसून येत आहे व हे सर्व सर्वाधिक संचालकांच्याच विंगमध्ये सुरू आहे. त्यामुळे हे सर्व संचालकांच्या आशीर्वादाने सुरू असून हा केवळ प्रशासनावर दबाव आणण्यासाठी आजचा मोर्चा काढण्यात येत असल्याचे बोलले जात आहे. Bureau report, APMC news.